Welcome back to Aliyana's kitchen. तर आज आपण खारीपेक्षाही खुसखुशीत भरपूर लेयर्सवाली मटार कचोरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर चला या मस्त खमंग खुसखुशीत रेसिपीला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी एका पॅनमध्ये मी एक चमचा तेल गरम केलं. आता यामध्ये मी एक कप फ्रेश मटार घेतलेले आहेत. हे मटार आपल्याला ह्याचा छान कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. एक पाच ते सहा मिनिटांमध्ये मटार परतून झालेले आहेत, थंड करून घेऊयात. एक स्पेशल कचोरी मसाला बनवायचा, यासाठी अर्धा चमचा हळद, एक चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, अर्धा चमचा भाजलेल्या धन्याची पावडर, अर्धा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि एक चमचा यामध्ये पिठी साखर घालायची आहे आणि थोडंसं मी हिंग देखील घातलं होतं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. परफेक्ट कचोरीचा मसाला तयार झालेला आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थंड झालेला वटाणा घ्यायचा आहे. आता यामध्ये चार ते पाच लसणीच्या पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या आणि अगदी छोटासा आल्याचा तुकडा, त्यानंतर अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा अख्खे धने घेतलेले आहेत आणि हे पाणी न घालता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. परफेक्ट वाटलं गेलेलं आहे. तुम्ही पाहू शकता मटारचे चंक्स देखील यामध्ये आहेत. आता एक त्याच पॅनमध्ये मी दोन चमचे तेल गरम केलेलं आहे. तेल गरम झालं की गॅस बंद करायचा आणि तयार कचोरी मसाला यामध्ये घालायचा आणि दोन चमचे बेसन यामध्ये घालायचं आहे. हा साधारण दोन ते अडीच चमचे कचोरी मसाला आहे. बेसन आणि मसाला व्यवस्थित भाजला गेला की तयार वाटाण्याचं जे आपलं वाटण आहे ते घालून घ्यायचं आहे आणि ह्या मसाल्यामध्ये हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. यामध्ये साधारणतः अर्ध्या लिंबाचा रस घालून हा मसाला आपल्याला व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचा आहे. परफेक्ट कचोरीचं स्टफिंग तयार आहे, थंड करूयात. आता खुसखुशीत कचोरीचं आवरण बनवण्यासाठी एक कप मैदा घेतलेला आहे. यामध्ये अर्धा चमचा मी बेकिंग पावडर घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ आणि यामध्ये मी दीड चमचे साजूक तूप वापरलेलं आहे. तुम्ही ऐवजी तेल देखील वापरू शकता, पण तुपाने कचोरी एकदमच खुसखुशीत बनतात. तर आता हे तूप हाताने असं ह्या मैद्याला चोळून घ्यायचं, मूठ पाडायची, मूठ पडली म्हणजे आपलं तूप व्यवस्थित यामध्ये पडलेलं आहे. आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून एकदम मऊसर गोळा मळून तयार करायचा आहे. कचोरीचं पीठ हे एकदम मऊ मळावं, त्यामुळे कचोरी एकदम खुसखुशीत बनतात, अजिबात नरम होत नाहीत. परफेक्ट कचोरीचं पीठ मळून झालेलं आहे. तर आपलं तयार स्टफिंग देखील थंड झालेलं आहे. आता याचे आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. तर यामुळे आपलं काम एकदम पटपट होऊन जातं. तर या मसाल्यामध्ये साधारणतः आठ गोळे बनवून तयार झाले. पीठ देखील आपल्याला पुन्हा एकदा एकसारखं करून घ्यायचं आणि चाकूने ह्याचे एकसारखे पीस कट करून घ्यायचे. साधारणतः सहा ते सात गोळे कट झालेले आहेत. एक गोळा हातावर घ्यायचा आणि व्यवस्थित हा आपल्याला पातळ पोळीप्रमाणे लाटून घ्यायचा आहे. यावर तूप घ्यायचं आणि हाताने सर्व व्यवस्थित पसरवून घ्यायचं. त्यानंतर असा मैदा भुरभुरायचा आहे आणि एक बाजू अशी फोल्ड करायची. यावर पुन्हा मैदा लावायचा, तूप लावायचं आणि त्यानंतर दुसरी घडी यावर आपल्याला घालून घ्यायची आहे. पहा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे हे व्यवस्थित फोल्ड करायचं आणि प्रत्येक घडीवर तूप आणि मैदा लावायचा, म्हणजे जेणेकरून प्रत्येक लेयर्स ह्या भरपूर मोकळ्या होतात. शेवटची घडी अशा प्रकारे घालून घ्यायची आहे आणि आता ही पट्टी शक्य होईल तेवढी आपल्याला पातळ लाटून घ्यायची आहे. आता मी भरपूर पातळ ही पट्टी लाटलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता याचा आपल्याला एकदम घट्टसर असा रोल करून घ्यायचा आहे. लक्षात घ्या, रोल एकदम घट्ट करायचा आहे आणि हाताने असा थोडासा फिरवायचा. त्यानंतर आता हा रोल आपल्याला कट करायचा आहे. यासाठी मी धाग्याचा वापर करत आहे. धाग्याने असं इझिली हा रोल कट होतो आणि आतल्या लेयर्स अजिबात तुटल्या जात नाही. परफेक्ट रोल आपला तयार झालेला आहे. एक गोळा घ्यायचा, आता ह्याला पीठ लावायचं आहे. ही बाजू वरती आणि कट केलेली बाजू खालती ठेवायची आहे आणि याचे आपल्याला पुरीप्रमाणे अगदी अलगद हाताने लाटून घ्यायचं आहे. आता ही लाटून झालेलं आहे, यावर मसाल्याचा गोळा ठेवायचा आणि हे मोदकाच्या प्रमाणे हे आपल्याला ह्याचं तोंड व्यवस्थित बंद करायचं, जेणेकरून हे तेलामध्ये सुटणार नाही. आता ही कचोरी दोन्ही तळव्यांच्या मध्ये अलगद हाताने आपल्याला ही प्रेस करून घ्यायची आहे. अशा प्रकारे सर्व कचोऱ्या तयार झालेल्या आहेत. आता कचोरी तळण्यासाठी तेल हलकं गरम असावं, जेणेकरून कचोरी टाकली की हलके बुडबुडे येतील. आता ही कचोरी तळण्यासाठी थोडेसे पेशन्स लागतात, एक सात ते आठ मिनटं लागतात. चमच्याच्या साहाय्याने असं लेअर प्रत्येक लेअरवर तेल घातलं की लेअर एकदम खुसखुशीत सुटल्या जातात आणि आपली पहा सात ते आठ मिनिटांमध्ये एकदम खुसखुशीत भरपूर लेयर्सवाली मटार कचोरी तयार झालेली आहे. अगदी शेवटपर्यंत अशीच खुसखुशीत राहते. तुम्ही पाहू शकता काय सुंदर दिसत आहे, किती लेयर्स आलेले आहेत. एक कचोरी मी तुम्हाला जवळून दाखवते. हे पहा केवढ्या लेयर्स आलेल्या आहेत आणि काय अप्रतिम दिसते, एकदम खुसखुशीत, तुम्हाला बघूनच समजत असेल. तर आजची अशी ही खुसखुशीत आणि चटपटीत रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि एलियनाज किचनला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Take care and bye.